श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 30. लाई भटास टिळा विडा सहनशक्ती प्रधान. शिमग्याच्या दिवशी सावखेड्याचे सर्व महाजन सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. दंडोते घातले, श्रीचरणा लागले, बसले. तेव्हा सर्वांनी टिळे लावलेले होते. तोंडात पानाचे विडे होते, परंतु लाई भटाच्या तोंडात पानाचा विडा नव्हता. सर्वज्ञ म्हणाले, तुम्हा सर्वांना टिळे लावलेले आहेत, तोंडात पानाचे विडे आहेत, पण त्याला नाही ते का? तो म्हणाला, जी जी, मी टिळा लावला की कपाळ दुखते, पानाचा विडा घेतला की ओकारी होते जी. सर्वज्ञ म्हणाले, वानर्या, सर्वांबरोबर यालाही टिळा लावा, पानाचा विडा द्या. तो म्हणाला, मला टिळा लावू नका जी, कपाळ दुखेल. सर्वज्ञ म्हणाले, सध्यापुरता लावू द्या, मग नाही मानवले तर पुन्हा नका लावू. भट्टोबासांनी टिळा लावला, पानाचा विडा द्यायला लागले. पानाचा विडा नको जी, मला ओकारी होईल. सर्वज्ञ म्हणाले, आता घ्या, मग नाही मानवले तर पुन्हा नका घेऊ. पानाचा विडाही मानवला. मग त्या दिवसापासून लाई भटाला टिळा पानाचा विडा मानवला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.